4 महिना पावसाळा, 4 महिने उन्हाळा आणि 4 महिने हिवाळा असायचा. आता चारही नाही तर 12ही महिने हिवाळा, पावसाळा आणि उन्हाळा असतो. त्यामुळे आपल्या कपड्यांची हालत बेकार झालेली असते. कारण आपण पावसाळ्यामध्ये त्यांचा कुबट वास येतो, तर आता एव्हरी म्हणजे नेहमीच आता कुबट वास यायला लागलेला आहे. कारण कपाटामध्ये, बॅगांमध्ये ओलसरपणा राहून जातो आणि खूप दिवस कपडे ठेवलेले असले की त्यांचा वास यायला लागतो. त्याच्यासाठी मी तुमच्यासोबत उपाय शेअर करत आहे, म्हणून हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. आणि चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. इथं मी डांबर गोळ्या घेतलेल्या आहेत. कोणत्याही तुम्हाला रिटेल शॉपमध्ये कुठेही तुम्हाला ह्या डांबर गोळ्या मिळतील किंवा रस्त्यावर आपण मार्केट असतात त्या दिवशी छोटे गाडीवाल्याकडे जे थोडे थोडे वस्तू विकत असतात, साबण वगैरे विकत असतात, त्यांच्याकडे तुम्हाला इझिली असे डांबर गोळ्या मिळतील किंवा डीमार्टला देखील भेटून जाते. डांबर गोळ्याला काय करायचं आहे आपल्याला अशा पद्धतीने कुटून घ्यायचं आहे, त्याचं पावडर तयार करायचं आहे. इथं मी 2 डांबर गोळ्या घेतलेल्या आहेत. हाताने बारीक करण्याचा प्रयत्न करू नका, कारण ते होणार नाही. तर आपल्याला कशाने त्यांना असं बारीक करून घ्यायचं आहे किंवा तुमच्याकडे दगड वगैरे असेल त्याच्याने देखील तुम्ही बारीक करू शकता. खलबत्त्यामध्ये कुटू शकता. तो खलबत्ता फक्त नंतर व्यवस्थित स्वच्छ करून घ्यायचा. इथे आपण 2 वस्तूंचा वापर करणार आहोत. तर अशा पद्धतीने तुम्ही बघत आहात स्क्रीनवरती, तर बारीक करून घेतलेलं आहे. तर जास्त बारीक देखील झालेलं नाही, पण त्याचा स्मेल चांगला येतोय, स्मेल येईल एवढं आपल्याला त्याचं बारीक करायचं आहे. कारण गोळ्या इकडे तिकडे ठेवल्या जातात आणि त्यांचा वास कधी निघून जातो समजत देखील नाही, पण पावडर तयार केलं तर त्याचा वास कायम राहील. आता त्या डांबर गोळ्यांमध्ये आपल्याला कापूर टाकायचं आहे. इथे मी 2 कापूर घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता की हे इथे मला थोडेसे आपल्या टॅबलेटच्या आकाराचे कापूर भेटलेले आहेत. तुम्हाला कोणतेही कापूर भेटून जातील. कापूरला देखील बारीक करायचं आहे, तर कापूर देखील हाताने बारीक होत नाही, त्याला देखील आपल्याला अशा पद्धतीने कशाने तरी बारीक करायचंच आहे. तर याच्याने मी बारीक करत होती तरी देखील ते बारीक होत नव्हतं, कुठले जात नव्हतं. त्याला थोडंफार प्रेस केलं, त्याला थोडा दणका दिला तेव्हा ते कुठे बारीक झालं, तुम्ही बघू शकता. आता हे पावडर त्याचं देखील आपल्याला पावडर करून घ्यायचं आहे, तसंच राहू न देता त्याचं पावडर तयार करायचं आहे. काय होतं, कपाटामध्ये जर खूप दिवसाचे कपडे असतील ना, ते काढले जात नाही, वापरले जात नाही, त्यांना व्हाईट कलरचे डाग तयार होतात आणि त्यानंतर त्याच्यामध्ये किटाणू देखील होऊ शकतात. जर आपण असा उपाय केला तर तशी काही तुम्हाला समस्या उद्भवणार नाही. नक्कीच हे हेल्पफुल ठरेल. मी स्वतः करते तर याचा अनुभव मी घेतलेला आहे, म्हणून मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तुम्ही हा व्हिडिओ कुठे बघत आहात, कुठून बघत आहात मला कमेंट करून नक्की सांगा. मी तुमच्यासोबत घरातले हेल्पफुल गोष्टी शेअर करत असते. स्क्रीनवरती दाखवल्याप्रमाणे आपण दोघी गोष्टी एकत्र करून घेतलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता पूर्णपणे मी एकत्र करून घेतलेलं आहे. आता आपण हे पावडरचं काय करायचं, तुम्हाला माहिती हे कोणत्या प्लेटमध्ये आपल्याला बारीक नाही करायचं, तर पेपरच घ्यायचा आहे. तर इथे आपल्याकडे प्लास्टिकचा जर तुमच्याकडे डब्बा असेल तर प्लास्टिकचा डब्बा तुम्ही वापरू शकता. जर तुमच्याकडे प्लास्टिकचा डब्बा नसेल तर तुमच्याकडे जी पॉलिथीन वगैरे असेल ती देखील तुम्ही यूज करू शकता.
जिथे आपण छिद्रे पाडू शकतो, जे ओपन प्लेस असेल किंवा ओपन असं काहीतरी तुमच्याकडे असेल त्याच्यामध्ये तुम्ही हे पावडर टाकू शकता. तर माझ्याकडे थोडंसं हे ओपन केलेलं होतं. आपल्याकडे पेन वगैरे आणतो तेव्हा आपल्याकडे अशा पॉलिथिन असतात, या पॉलिथिनचा आपण वापर करू शकतो. जर तुमच्याकडे छोटा डब्बा असेल तर त्याचा देखील वापर करू शकता. छोटा प्लास्टिकचा डब्बा घ्यायचा आणि त्याला छिद्रे पाडायचे आणि छिद्रे पाडल्यानंतर त्या डब्याच्या आतमध्ये हे पावडर टाकायचं आणि तो डब्बा आपल्याला उपयोगात आणायचा आहे. आवाज थोडा खराब झालेला आहे म्हणून तुम्ही दुर्लक्ष नक्कीच करणार आहात. तर इथे आपण ते पावडर टाकून घेतलेलं आहे. हे पावडर पूर्ण बारीक करून घेतलेलं आहे. तुम्हाला सांगते, हे पावडर तुम्ही बेसिंगमध्ये टाकू शकता, जिथे कॉक्रोच येतात तिथे यूज करू शकता. तसेच तुम्ही हे टॉयलेटला देखील यूज करू शकता, बाथरूममध्ये ठेवू शकतात, कुठेही तुम्ही हे पावडर ठेवू शकता जिथे तुम्हाला वास येत असेल, किचनमध्ये ठेवू शकतात. आता आपलं हे पावडर रेडी झालेलं आहे. माझ्याकडे हा डब्बा चांगला आहे तर मी त्याला उपयोगात घेत नाही आहे, तर माझ्याकडे ती प्लास्टिकची बॅग आहे तर त्याच्यातच मी उपयोग करत आहे. बघा, आपल्याला असे कपडे बॅगेमध्ये असतात आणि कपाटामध्ये देखील असं भरभरून ठेवलेले असतात. मुलांचे कपडे असतात, पूर्ण कपाट भरलेली असते, त्यामुळे आपल्याला कुबट वास असतो आणि आपले साड्या देखील खराब होण्याची शक्यता असते. तर जे ओपन केलेली पॉलिथिन आहे तुम्ही बघू शकता, तर ती ओपन केलेली आहे आतमध्ये असल्यामुळे ते निघणार देखील नाही आहे, पावडर निघणार नाही, पण त्याचा स्मेल नक्की येणार. त्याला जर छोटंसं छिद्र देखील तुम्ही पाडलं तर ते पावडर इकडे तिकडे पडू शकतो, पण देखील आपण गोळ्या असं ठेवतच असतो. पण हे पावडर आणि जे कापूर आपण टाकलेलं आहे दोघांचा मेळ झालेला आहे, त्याच्यामुळे कोणतेही किटाणू येण्याची किंवा त्याच्यामध्ये कॉक्रोच तयार होण्याची शक्यता नाही, कारण त्याच्यातले कुबडवास चालला जाईल. साड्या जेव्हा कपाटात ठेवतात तेव्हा प्रेस करून ठेवा, जो ओलावा असेल तो पूर्ण ड्राय होऊन जाईल आणि पूर्णपणे तिथं ओलसर हात लावायचा नाही, म्हणून साड्या खराब होणार नाही, वस्तू खराब होणार नाही. अशी नवीन टिप्स बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. पुन्हा भेटू एक नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.